तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि हा आपला तिसरा ब्लॉग आहे जो आपला टाकायचा राहिला होता.
तर माझ्या मैत्रिणींनो, हा आपण तांदूळ एक अर्धा तास झालं भिजत घातला होता. त्यानंतर ना इथं लसूण आल्याची पेस्ट करून घेतली आहे, तंबालपत्र घेतलेलं आहेत आणि सगळे खडे मसाले बारीक करून घेतलेले आहेत आणि टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. हे बिर्याणीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत आपल्याला. हे मटण थोडंसं नॉर्मली शिट्टी देऊन घेतलेलं आहे मी, कारण बोकडाचं मटणाला थोडा वेळ लागतो, मग ते खालचा सगळा मसाला जळून जातो. त्यामुळे नॉर्मली थोडी एक शिट्टी दिली मी मटणाला, जी की अर्धं कच्चं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता इकडं आपल्याला तांदूळ शिजवायचं, त्यासाठी आपण इकडं थोडे खडे मसाले टाकले आहेत, चांदणी फूल, त्यानंतर न तंबालपत्र, थोडंसं लवंग, इलायची आणि त्याच्यामध्ये मीठ आणि त्याच्यामध्ये उकळी आल्यानंतर आपण हे भिजवलेले तांदूळ सोडणार आहे. ते तांदूळ शिजेपर्यंत आपण इकडं सुक्कं मटण बनवून घेणार आहे. तर आता बाहेर चुलीवरती फक्त आपण पातळ मटण बनवलं आणि पातळ मटण हे उकळी येते तोपर्यंत आपण हे सुक्कं मटण करणार आहे, कारण चूल खूप मोठी आहे आणि एवढीशी छोटी कडे त्याच्यावरती बसणार नाही, त्यामुळे आपण हे आतमध्येच करतोय. तर आपण इथं आलं लसणाची पेस्ट, कांदा, खोबरे, त्यानंतरनं लसूण, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी टाकून बारीक केलेला हा मसाला आहे, जो मी आत्ता पहिल्यांदा भाजून घेतलेला आहे ऑलरेडी, तरी पण आत्ता मी थोडासा नॉर्मली तेलामध्ये भाज भाजत आहे त्याला.
मटण खाल्लं शिजलं आहे ना?
तो भाजल्यानंतरनं आपण त्याच्यामध्ये चटणी टाकणार आहे.
कोण येते?
चटणी म्हणजेच मसाला, आपला काळा मसाला. आणि त्याच्यानंतरनं आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये चिकन मसाला किंवा मटन मसाला.
चाललं आहे की सुक्यात सुक्क बनवायला.
मग एवढ्या गोष्टी टाकून आणि चवीनुसार आपल्याला जे काही मीठ लागेल ते टाकू शकतो आपण.
इकडे चाललं आहे बिर्याणीचं.
तुम्ही बघू शकता इकडं आपण भात सोडलेला आहे उकळीत. आता ती त्यानंतरनं इकडं आपण तोपर्यंत मटण करून घ्यायचं आहे.
हा ब्लॉग मला वाटतंय दोन पार्टमध्ये येईल, कारण लयच मोठा झालाय.
तर बऱ्याचशा मैत्रिणींना मला मेसेज केले किंवा कमेंट केल्या की भाजीमध्ये गार पाणी ओतलं, गार पाणी ओतलं आणि गार पाणी ओतलं, असं बऱ्यापैकी बऱ्याचशा गोष्टींचे मेसेज आले होते. त्याच्यावरती मी एक व्हिडिओ नक्की बनवेन, तुमच्या कमेंटला रिप्लाय माझ्याकडून नक्की असेल, कारण का कसं आहे तिथं रिप्लाय देण्यापेक्षा मी एक व्हिडिओ नक्की बनवून टाकेल.
हे मटण सगळं ह्याच्यात आपण टाकलं तर माझा एकटीच्याच हातानं चाललाय व्हिडिओ, त्याच्यामुळे हे टाकताना मला नाही बनवायला.
तर आत्ता हे सुक्कं मटण आपण बनवून घेत आहे. याच्यामध्ये थोडी चटणी टाकलेली आहे आणि आता याचा वास तर एवढा सुंदर आणि खमंग येत आहे, तुम्ही पाहू
कोथिंबीर टाकायची ह्याच्यामध्ये, मीठ टाकले सुक्कं मटण.
आम्हाला दळायला येत नाही तर काय करावं?
शकता.
हम्म
दळायला येत नाही आम्हाला, काय येतं तेवढं.
तर मटण थोडं कमी पडलं आहे आणि मसाला थोडा जास्त झाला आहे, पण जास्त मसालाच आवडतो, मटण एवढं कोण खात नाही.
आम्हाला कसं करायचं?
आणि घरगुतीच आहे, आपण कोणाला जेवायला वगैरे काही कोणाला बोलवलं नाही, घरगुतीच करतोय
थोडं पाणी टाकून बनवून घ्यायचं.
त्याच्यात पाणी होती.
आपण घर. तर माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात का? आणि जर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लय मिनिटं पाणी ते
तर हे आपण आता थोडं मंद आचेवरती ठेवणार आहे मटण आणि
जेवढं लागतंय तेवढेच टाक,
ते गेलं टाक, माझं काय नाही.
थोडं नॉर्मली झाकून ठेवणार आहे, जेणेकरून
तेवढंच टाक बस.
तो मसाला पूर्णपणे त्या मटणामध्ये घुसावा आणि एकदम खाताना सुद्धा भाकरीवर एकदम खमंग लागलं पाहिजे या पद्धतीमध्ये. तर थोड्या वेळ हे मंद आचेवरती नॉर्मली आपण जे थोडंसं नॉर्मली मसाल्याचं पाणी ओतलं ते पाणी शिजे शिजेपर्यंत म्हणजे त्या मसाला त्या मटणामध्ये घुसेपर्यंत ते पाणी तोपर्यंत आटेल आणि एकदम सुंदर अशी भाजी आपली तयार होणार आहे.
घरगुती मटणाचा हेच फायदा असतो, चवदार लागतो मटण लय. नुसता पेढाच.
तर तुम्ही कशी बनवता तुमच्या पण रेसिपी मला कमेंटमध्ये सांगत जा, तर ती पण मी रेसिपी कधी ट्राय करून बघेल.
आयांना केलं होतं आता.
आपला चॅनल हा रेसिपीचा नाही, आपला चॅनल हा डेली व्लॉगिंगचा आहे, पण मी जी डेली करते ते मी तुम्हाला दाखवत असते. तर आत्ता ह्याच्यावरती मी आता कोथिंबीर टाकणार आहे. एवढा सुंदर वास येत आहे, असं वाटतंय कधी मी भाकरी करते आणि मी कधी ते मटण खाते असं झाले. मटणापेक्षा त्याचा मसाला खूप सुंदर लागतो, कारण मला मटणापेक्षा जास्त मसाल्यात जास्त आवड आहे.
आपण आता हे बिर्याणीसाठी कांदा, थोडीशी मिरची आणि आले लसणाची पेस्ट हे सगळं भाजून घेते. हा ब्लॉग खूप मोठा होईल असं मला वाटतंय, कारण ह्या ब्लॉगमध्ये सुकी भाजी, पातळ भाजी, बिर्याणी आणि प्लस आपण बोकड पण कापलेलं ह्याच्यामध्ये दाखवलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतंय की हा ब्लॉग एक तीन पार्ट किंवा दोन पार्टमध्ये येईल. तर तुम्ही नक्की माझे दोन्ही पण पार्ट कंटिन्यू बघा. तर आज आमच्या गावची यात्रा असल्यामुळे हा ब्लॉग खूप मोठा होत आहे. यात्रा असल्यावरती आमच्या घरी मटण असतं, म्हणजे सगळ्यांच्याच घरी असतं, पण आम आम्ही थोडं जास्त घेतो आणि घरगुती मटण म्हणजे विकत आणत नाही, फक्त बोकड आणायचं, घरी कापायचं आणि त्यातलं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं आणि बाकीचं विकायचं, हे असं आम्ही बनवत असतो. ह्याच्यामध्ये मी मटण लावलेलं आहे, थोडंसं नॉर्मली शिट्टी करून घेणार आहे.
आहे तांदूळ की जो आपण मगाशी शिजवून घेतला होता, ज्याच्यामध्ये आपण थोडंसं मोठे इलायची, त्याच्यानंतर लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये टाकल्या होत्या. आणि आता मी शिजवून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि नॉर्मली तो ड्राय होतोय तोपर्यंत मी इकडं त्याचा मसाला तयार करते. दम बिर्याणी म्हणता नाही येणार, कारण मी दम बिर्याणी टाईप केले हे, पण दम बिर्याणी नाही आहे ही, पुलावच करणार आहे, कारण मी पूर्ण भातामध्ये ते पूर्ण माझा मसाला मिक्स करणार आहे. कारण जर दम बिर्याणी म्हटलं तर थर लावावं लागतं आणि थर लावलं की ते पूर्ण भातामध्ये घुसत नाही, त्यामुळे मला ते आवडत नाही. म्हणजे पुलाव टाईपच पण दम बिर्याणीसारखं बनवून एकदम सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता आपला बिर्याणीचा मसाला तयार झालेला आहे पूर्ण. आता तो आपण या भातामध्ये टाकणार आहे आणि पूर्ण या भातामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतरनं मग तो भात आपण पातेल्यात घेऊन, म्हणजे थर नाही लावणार, पातेल्यात टाकणार पूर्ण. आता मी हा व्हिडिओ पण त्याच हाताने करते, एका हाताने आणि एका हाताने ह्या मसाला पण इकडे टाकते, त्यामुळे मला म्हणजे धरता येत नाही आहे व्यवस्थित.
तर हा पूर्ण मसाला मी ह्या भातामध्ये मिक्स करून घेणार आहे. हा भात पूर्णपणे मी शिजवून घेतलेला आहे, म्हणजे अर्धा कच्चा पण नाही, पूर्ण शिजवून घेतलेला आहे. त्याला मीठ प्रॉपर टाकलेलं आहे. आणि ही जी आपली आहे चिकनची थोडक्यात बिर्याणीची भाजी, बिर्याणी मसाला वगैरे सगळं टोटली गोष्टी याच्यामध्ये टाकून हे आपण तयार केलेले आहे. तर हे दोन्ही आपण एक एकजीव करणार आहे थोडक्यात. आता मी हे एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून हा जो मसाला तयार केलेला आहे बिर्याणीचा तो पूर्णपणे सगळ्या पूर्ण भातामध्ये तो मिक्स व्हावा, जेणेकरून एकही पांढरा शीत राहता कामा नये या पद्धतीमध्ये. तर बागू बघू शकता हा पूर्ण मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता ही ही आता बिर्याणी तयारच झाली, पण आपल्याला इकडं थोडासा नॉर्मली त्या बिर्याणीला दम द्यायचा आहे, म्हणजे असा थोडासा फ्लेवर आला पाहिजे असा. त्यासाठी आता हे मी पूर्ण पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे. एक तवा ठेवणार आहे, तवा गरम करणार आहे, जेणेकरून की हा भात खालनं लागू नये. आणि त्या गरम तव्यावरती ही बिर्याणी मी ठेवणार आहे आणि त्याला एक छोटासा नॉर्मलच्या वाटीमध्ये दम देणार आहे. तो खूप सुंदर लागतो खायला, तुम्ही कधी पण ट्राय करून बघा. आता काही लोक कमेंट करतील की हे तू काय केलं, तर हो, मला जशी पद्धत आवडते त्या पद्धतीचं मी करते आणि हे तुम्ही बनवावं असं मी म्हणत नाही. मी बनवले हे तुमच्याशी मी शेअर करते. तुम्हाला आवडलं तुम्ही बनवा, नाही आवडलं विषय सोडून द्या. बघा आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही कमेंट करा. पण मला तरी असाच भात आवडतो जो ज्याच्यामध्ये पूर्णपणे मसाला मिक्स झालेला आहे. आता बरेचसे लोक चुका काढणारे असतात, बरेचसे लोक चांगलं म्हणणारे असतात, तर त्याचा काय आपल्याला फरक पडत नाही. आपल्याला जे वाटतं तसं करायचं, जसं आवडतं तसं करून खायचं. तर हे तवा ठेवला आहे, तवा गरम झाला आहे. आता ह्याच्या पूर्ण थर लावून झाला आहे थोडक्यात आपला पुलावचा. आणि त्याच्यावरती आता कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर ना मी एका छोट्याशा वाट वाटीमध्ये इस्तो आणलेला आहे, तो त्या वाटीत ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकून एकदम मस्तपैकी त्याला असा कसा भारी दम बसेल असं करणार आहे आणि तो थोड्या वेळ झाकून ठेवणार आहे. एकदम भारी असा हा पुलाव लागतो. बिर्याणी म्हणा किंवा बिर्याणी पुलाव म्हणा, दम बिर्याणी नाही, बिर्याणी पुलावच म्हणा आपलं. तर हा ब्लॉग होता तीन पार्टमध्ये आणि हा राहिलेला आपला तिसरा पार्ट. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि कुणालाही ज्ञान वाटायचं काम केलेलं नाही, मला जे आवडतं ते मी केलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.